रामराम मंडळी. बरं, मला एक सांगा, तुम्हाला तो दिव्याचा मंद प्रकाश आठवतोय किंवा तो स्टोव्ह पेटवतानाचा खरखर येणारा आवाज आणि तो विशिष्ट रॉकेलचा वास? आपल्या पिढीसाठी रॉकेल म्हणजे एक इंधन नव्हतं, तर तो एक इमोशन होतं. आज रेशन दुकानात जा, तिथं रॉकेलचा थेंबही मिळत नाहीये. रॉकेल आपल्या किचनमधून, कंदीलमधून आणि रेशन कार्डवरून गायब झालंय. पण हे झालं तरी कसं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच रॉकेलचं बंदीमागचं कारण आणि पॉलिटिक्स हे दोन्ही समजून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. मंडळी, एकेकाळी रॉकेल हे गरिबांचं इंधन होतं. ज्यांना गॅस परवडत नव्हता त्यांच्यासाठी रॉकेल हाच आधार होता. पण गेल्या 10 वर्षात चित्र पूर्णपणे बदललंय. 2014-15च्या आसपास देशात रॉकेलचा प्रचंड वापर होता. पण हळूहळू सरकारने सबसिडी कमी करायला सुरुवात केली. तुम्हाला माहीत नसेल, पण 2016मध्ये सरकारनं तेल कंपन्यांना दर 15 दिवसांनी रॉकेलचे भाव 25 पैशाने वाढवायची मुभा दिली. आपल्याला वाटतं 25 पैसे काय मोठी गोष्ट आहे, पण थेंब थेंब तळे साठे. बघता बघता रॉकेलचे भाव पेट्रोलच्या जवळ पोहोचले. मग रेशन कार्डवर मिळणारं 15-20 रुपयाचं रॉकेल आज 80 ते 90 रुपयावर कसं गेलं, हेच खरं गुपित आहे. आता तुम्ही म्हणाल, सरकारने हे मुद्दाम केलं का? तर त्याचं उत्तर आहे उज्ज्वला योजना. सरकारने ठरवलं की देशाला धूरमुक्त करायचं. लाकूड, कोळसा, रॉकेलमुळे होणारे आजार थांबवण्यासाठी घरोघरी गॅस कनेक्शन पोहोचवलं. जेव्हा 10 कोटीहून अधिक कुटुंबांकडे गॅस पोहोचला, तेव्हा सरकारने तर्क लावला की आता रॉकेलची गरज काय? पण यातच एक मेख आहे. गॅस तर आला, पण गॅस सिलेंडरचे भाव जेव्हा 1000च्या पार गेले, तेव्हा सामान्य माणसाला पुन्हा आठवण आली ते रॉकेलची. पण तोपर्यंत रॉकेलच्या बाटल्या बाजारातून गायब झाल्या होत्या. अनेक राज्यांनी स्वतःहून स्वतःला रॉकेल मुक्त घोषित केलं. महाराष्ट्रही यात मागे नाही. बरं, रॉकेल बंद करण्यामागे अजून एक मोठी गोष्ट आहे, ते म्हणजे भेसळ. स्वस्त रॉकेल पेट्रोल आणि डिझेलमध्ये मिसळून भेसळ करणारी एक मोठी टोळी सक्रिय होती. यामुळे गाड्यांचे इंजिन खराब व्हायचे आणि प्रदूषण वाढायचं. ही भेसळ थांबवण्यासाठी सरकारने रॉकेलचा पुरवठाच मर्यादित केला. पण मंडळी, याचा फटका बसला कोणाला? ज्यांच्याकडे आजही वीज नाही, जे आजही दुर्गम भागात राहतात, त्यांच्यासाठी रॉकेल म्हणजे प्रकाश होता. आज रॉकेल बंद झाल्यामुळे त्यांचे कंदील दिवे विझलेत. प्रगतीच्या नावाखाली आपण जुन्या मित्राला पार विसरून गेलो का? तर मंडळी, रॉकेल बंदी ही फक्त महागाईमुळे नाही, तर सरकारच्या बदलत्या धोरणामुळे झाली. आता काळ बदललाय. इंडक्शन आणि सोलरचे दिवस आलेत, पण रॉकेलच्या स्टोव्हवरची ती चहाची चव आता पुन्हा मिळणार नाही. तुम्हाला काय वाटतं, रॉकेल बंद झाल्यामुळे तुमचं बजेट कोलमडलंय का, की गॅस आल्यामुळे आयुष्य सोपं झालंय? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.